तुला समजायला अवघड जाईल हे. या प्रवासात माझ्या मनाला कितीदा वाटलं की तू सोबत असावीस म्हणून. का वाटलं हे तरी समजून घेशील का? तुझी आठवण येते खरं तर, आणि आठवणीत रमलेला माणूस म्हणे प्रेमात असतो कुणाच्या तरी. पहिल्या सरीनंतर धरेच्या गर्भातून एखादा लोभस अंकुर उमलावा, अगदी तसंच माझ्या मनात तुझ्या आठवणींचा अंकुर फुलल्यावर वाटलं. तुला सांगावं हे की सहज जरी झाकले डोळे तरी नजरेसमोर तुझा चेहरा दत्त म्हणून उभा ठाकतोय. डोळे बंद असताना तुझा चेहरा समोरून घालवणं अशक्य वाटल्यावर तो अट्टहास थांबवलाय. खिडकीबाहेर पळणारी झाडे नजरेस पडली तेव्हा त्यांच्यासोबत तुझ्यासोबत जगलेला एक एक क्षण डोळ्यांमागे पडत गेला आत्ताच. जसं एका सुंदर स्वप्नांची लय जुळवता येत नाही, ते फक्त आनंदाने आपण जमेल तसं आठवेल तसं सांगून टाकतो, तसंच आहे तुझ्या माझ्यासोबतच्या क्षणांचं सुद्धा. ओळीत नसतील मांडता येत, परंतु एका गोड स्वप्नासारखं सांगता नक्की येतं. तुझी आठवण येत असताना ते क्षण पुन्हा जगलो आणि नव्याने प्रेमात पडलो. पत्रासोबत पुन्हा नव्याने प्रेमात पडल्याची ग्वाही आणि तुझ्यासाठी खूप सारं प्रेम लिहिलं आहे. मिळाल्यावर माझ्यासाठी एक प्रेमपत्र तू सुद्धा लिहिशील?